सावळ्याची जणू सावली सहा जानेवारी भागामध्ये गात असताना सावली सगळ्यांसमोर येते आणि सारंग तिला स्टेजवर आणतो. आता सावली भैरवीला बरोबर तिची जागा दाखवते. भैरवी रडत जायला लागते. तेवढ्यात ताराचे पप्पा तिच्यासमोर उभा असतात. तर नक्की काय घडलेलं असतं, चला तर बघूया. जयंती सावली आणि ताराला घेऊन येते. भैरवी म्हणते चला पटकन. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते काय घाई, एवढी काय घाई? आता तिला बघून सगळे शॉक होतात. भैरवी म्हणते नाही, ते कामं खूप पडलीत ना म्हणून. ऐश्वर्या म्हणते भैरवीजी काही काम असेल तर मला सांगा, मी करते, त्यात काय एवढं. भैरवी म्हणते नको नको, तू कार्यक्रम एन्जॉय कर ना, आम्ही करतो कामं आणि घरची आहेत ना. ऐश्वर्या म्हणते काय हे भैरवीजी, मी पण घरचीच आहे ना, सांगा बरं कामं. आता ऐश्वर्या काय ऐकत नाही. हे बघून भैरवी जयंतीला खुणवते. जयंती ऐश्वर्याला पकडत म्हणते तुम्हाला कामं पाहिजे ना, चला मी देते कामं, चला चला खूप कामं पडलीत. आता मात्र ऐश्वर्याला जयंतीचा खूप राग येत असतो, पण जयंती काय ऐकत नाही आणि ऐश्वर्याला घेऊन जाते. भैरवी म्हणते चला पटकन, तुम्ही काय बघत बसलात. आता ती सावलीला तिची जागा दाखवते आणि म्हणते हे बघ सावली, काही चूक होता कामा नये, माझ्या मुलीचा हा खूप मोठा कार्यक्रम आहे, कळतं ना तुला? सावली म्हणते हो माई. आता भैरवी पुढे येते आणि बघते तर मेंदळे कुटुंब, भागवत कुटुंब आणि जवळचे जे काय लोकं असतील बाकीच्या लोकांसोबत जगन्नाथ आणि चंद्रकांतने तेही बोलवलेले असतात. म्हणजे भैरवीचं घाणेरडं सत्य सगळ्यांसमोरच येणार. जेव्हा भैरवी आणि जयंती येतात तेव्हा भैरवी खूप घाईघाई आत चाललेली असते. तेवढेच जयंती म्हणते माई. माई म्हणते अगं बघत काय बसली, चल पटकन, खूप कामं पडलीत. तेव्हा जयंती म्हणते माई सगळे सावळीचेच पोस्टर आहेत. आता भैरवी बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते खरंच गं, सगळे सावलीचे पोस्टर आहे. तेवढ्यात तिलोत्तमा आणि चंद्रकांत येतात. भैरव म्हणते हे काय चंद्रकांतजी, माझ्या मुलीचा कार्यक्रम आहे आणि पोस्टर सावलीचे का लावलेत? चंद्रकांत म्हणतो काय भैरवीजी, अहो प्रोडक्ट सावलीचंच आहे, सावली सनस्क्रीन, आणि तुम्ही विसरलात का या प्रोडक्टची अँबॅसिडर सावलीच आहे, त्यामुळे तिचे पोस्टर असणारच. अहो हा कार्यक्रम आमच्या कंपनीने स्पॉन्सर केला आहे, नाही म्हणजे तारा पण आमची सूनच आहे, पण कंपनीची ब्रँड अँबॅसिडर सावली आहे ना म्हणून. आणि अहो तुम्ही आज जाऊन बघा ना, ताराचं खूप मोठं पोस्टर आहे. भैरव म्हणते बरं, आणि आत जातात. आतमध्ये ताराचं पोस्टर बघून भैरवी खूप खुश होते. चंद्रकांत म्हणतो बघितलं ना? ती म्हणते हो. बरं आम्ही कामाचं बघतो आ. तिलोत्तमा आणि चंद्रकांत म्हणतात आम्ही आलोच आ. भैरवी जयंतीला म्हणते हे एवढे का लवकर आलेत? जयंती म्हणते काय माहिती. इकडे ऐश्वर्याला फोन येतो आणि गुंड म्हणतो मॅडम आम्ही त्या सावलीला उचलणारच होतो, तेवढे ते गाडी आली आणि एक माणूस त्यांना घेऊन गेला. ऐश्वर्या म्हणते मूर्ख, तुम्हाला सांगितलं होतं ना आज जे येईल त्याला उचला. तो म्हणतो अहो तो माणूस खूप हट्टाकट्टा होता. ती म्हणते हट्टाकट्टा? तो म्हणतो हो, कुणीतरी जगन्नाथ होतं. ऐश्वर्या म्हणते बरं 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 झालं जगन्नाथला नाही उचललं.
आपला बी प्लॅन तयार ठेवा. आता जगन्नाथ सावली आणि ताराला घेऊन येतो. सावलीचे पोस्टर बघून तारा पण सटकते आणि म्हणते, सगळीकडे सावलीचे का पोस्टर लावलेत? हा कार्यक्रम तर माझा आहे ना, इथे सगळीकडं माझे पोस्टर पाहिजे होते. जगन्नाथ म्हणतो, तारा अगं तू विसरलीस का, सावली कंपनीची ब्रँड अँबॅसेडर आहे, याचा अर्थ हा कार्यक्रम तिने स्पॉन्सर केला. तारा म्हणते, अहो पण माझे प्रोड्युसर येणार आहे, त्यांनी बघितलं तर ते मला कामावरून काढतील. जगन्नाथ म्हणतो, ओ हिरोईन, तुमचं आतमध्ये पोस्टर आहे, चला. तो आता सावलीच्या गळ्यात हात टाकतो आणि म्हणतो, चल बाळा. आत गेल्यानंतर तारा पोस्टर बघते आणि खूप खुश होते. जगन्नाथ म्हणतो, काय हिरोईन आहे ना तुझं पोस्टर? आत गेल्यानंतर भैरवी ताराला तिची जागा दाखवते आणि सावलीला. आता गाण्यासाठी सावली स्टेजच्या बॅकसाईडला जाते आणि सगळा सेटअप बघते. भैरवी म्हणते, ठीक आहे ना सावली? ती म्हणते, हो माई. आता तिथे पण ती तिच्या विठ्ठलाला ठेवते आणि नमस्कार करते. आता तारा आणि सावली दोघी गायला लागतात. त्यांच्या गाण्याने सगळेच भारावून जातात. पण अचानक स्टेजची बॅकसाईड उघडल्या जाते. पुढे तारा गात असते आणि मागे सावली. हे बघून सगळे शॉकहून उभे राहतात. आता तारा समोर बघते तर सगळेच उभा असतात आणि ते मागे का बघतायत म्हणून तारा पण मागे बघते. तर डोळे झाकून सावली गात असते. ती गाण्यामध्ये एवढी रमती की तिला भानच राहत नाही. तेवढे तिचा सारंग येतो आणि तिचा हात पकडतो. आता सावली भानावर येते. तो तिला पुढे आणतो आणि हात करत म्हणतो, ह्या आवाजाची खरी ओळख सगळ्यांना कळू दे. तो आता चेक देत म्हणतो, ही तुझी कमाई आहे. आजपर्यंत प्रेक्षकांनी तुझ्यावर जे प्रेम दाखवलं ना, हेच ते प्रेम आहे. आता सावली बघते, तिच्या डोळ्यातून घळाघळ पाणी येत असतं. ती माईच्या हातावर चेक ठेवते आणि हातातील दोरा सोडते. जो दोरा तिच्याकडून वचन घेत माईने तिच्या हातात बांधलेला असतो, तो दोरा चेकवर ठेवते आणि भैरवीला नमस्कार करत म्हणते, माई आशीर्वाद असू द्या. आता भैरवीला तोंड दाखवायलाच जागा राहत नाही. तिला खूप रडायला येतं. ती आता जायला लागते. तेवढ्याच समोर ताराचे पप्पा उभं असतात. आता तर भैरवीला दिवसा तारे दिसतात. पुढे काय होणार हे पुढील भागात बघूया. धन्यवाद.